उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
छावा संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री रवी भाऊ भारद्वाज यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्षात सर्व स्वप्ने पूर्ण व्हावीत, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आनंद मिळो आणि चेहऱ्यावर नेहमी हास्य फुललेले राहो. हे विशेष वर्ष तुमच्यासाठी प्रेमळ आणि अविस्मरणीय आठवणी घेऊन येवो. माननीय छावा संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष श्री रविभाऊ भारद्वाज यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आतिश पवार, सनी सिंग, लकी धीमन, अजय काळे, गणेश जगताप, वंदन मोरे, मोबिन शेख, आदर्श राजपूत.